गुन्हेगारांचं आश्रयस्थान असा ठपका बसलेली थिवीतील लाला की बस्ती अखेर वीस वर्षांनंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हटवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पंधरा मार्च रोजी प्रचंड police बंदोबस्तात ही झोपडपट्टी हटवण्याचं काम प्रशासनाकडून सुरू करण्यात आलंय. तब्बल वीस वर्षांपूर्वी परप्रांतातून आलेल्या मजुरांनी बेकायदेशीरपणे कोमुनिदादी या स्वराज संस्थेची जमीन हडप करून ही झोपडपट्टी उभारली होती. या झोपडपट्टीला काही राजकारण्यांनी वोट बँक बनवून पाठिंबा दिला होता. यामुळं ज्यांनी या संस्थेकडून रीतसर जमिनी खरेदी केल्या होत्या ते अडचणीत आले होते. म्हणूनच त्यांनी कायदेशीर लढा सुरू केला होता. जमिनीच्या मालकांची बाजू ऐकून घेऊन दोन हजार दहा सालीच झोपडपट्टी हटवण्याचा आदेश कनिष्ठ न्यायालयानं दिला होता. पुढे त्याला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं, पण तिथंही डाळ शिजली नाही. शेवटी बेकायदेशीर घरं वाचवण्यासाठी त्या घरमालकांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. दोन हजार चोवीस साली ते तोंडघशी पडले. सर्वोच्च न्यायालयानं ही सगळी घरं बेकायदेशीरच असल्याचं जाहीर करून ती ताबडतोब हटवण्याचा आदेश जारी केला होता. त्यानुसार आता ही पस्तीस घरं पाडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या घटनेतून राजकारण्यांना हाताशी धरून बेकायदेशीरपणे जमिनींवर अतिक्रमण करणाऱ्यांना हा चांगलाच धडा मिळाला आहे. दरम्यान या बेकायदेशीर झोपडपट्टीतून एक हजार एक्कावन्न मतदार मतदानाचा हक्क बजावत होते. यातील बहुसंख्य म्हणजे नऊशे पन्नास मतदार हे परप्रांतीय मजूर होते. त्यांना बेकायदेशीरपणे मतदार ओळखपत्र देण्यात आल्याचा आरोप रिव्हॉल्युशनरी गोवन्सचे प्रमुख मनोज परब यांनी चौदा मार्च रोजी पत्रकार परिषद घेऊन केला होता. हिंमत असल्यास या मतदारांची नावं यादीतून वगळून दाखवावीत असं आव्हान देखील त्यांनी केलं होतं.
ज्या जाग्याचेर मॅक्झिमम मायग्रंटांनी इलिगलिटीज केल्लेले आसा, इल्लिगल घरां बांदलेले आसा, इल्लिगल एन्क्रोचमेंट जाल्लेले आसा आनी त्या जाग्याचेर कितलेशेच मायग्रंट वोटर जाल्ले आसा. आतां हो जर वॉर्ड आमी पळोवपाक गेले जाल्यार ह्या वॉर्डान जर वोटींग जर पळयत आमी, हो तो हो इलेक्ट्रल रोल हो आमचो आरजीचो न्हू, हो इलेक्शन कमिशनाचो तेंचो रोल जो आमकां एवरी टायम अपडेट जाल्या उपरांत as a regional party, political registered party आमकां तो मेळटा. जाल्यार हांगा वोट्स आसा वन थावजंड फिफ्टी वन. आतां हे one thousand fifty one part number five कोणूय वचोन ऑनलायन चॅक करपाक शकता. पार्ट नंबर फायव इलेक्शन कमिशनाच्या वेबसायटीचेर तुमकां मेळटलो. एक हजार एकावन्न हांगा वोटर्स आसा आनी हांगा जर तुमी पळयत जाल्यार ह्या हितून nine hundred and fifty plus voter हे मायग्रंट आसा. ऑलमोस्ट णवशे पन्नास प्लस, भितर नेम चेंजूय थोडी आसतली, ती आमी धरूंक ना, बट मॅक्झिमम वोटर्स हे मायग्रंट वोटर्स आसा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.